नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, जसं लास्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की मी आहे शिर्डीमध्ये, तर मग मी आता आले आहे बाबांचं दर्शन घ्यायला. तुम्ही इकडे मागे बघू शकता, I love Saibaba लिहिलेलं आहे आणि खरंच खूप छान वातावरण आहे, खूप प्रसन्न भक्तिमय वातावरण आहे इकडे. इथे जसं एंट्री केली ना, एवढं छान वाटतंय तुम्हाला काय म्हणजे शब्दात व्यक्त नाही करू शकतो मी, एवढं छान वाटतंय. तर चला मग आपण आता शिर्डीमध्ये बाबांचं दर्शन घेऊया. पण हो, आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे या गोष्ट म्हणजे आतमध्ये तुम्हाला शूट करून दाखवता येणार नाही तुम्हाला, जिथे मेन दर्शन असेल तिकडे. पण तो बाहेरचा परिसर आहे तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला मग माझ्यासोबत शिर्डी फिरूया. मंडळी, मंदिराला टोटल 8 गेट आहेत आणि त्याच्यामध्ये प्रत्येक गेटवरती सेक्युरिटी गार्डची ही म्हणजे जबरदस्त बंदोबस्त केलेला आहे. म्हणजे मोबाईल किंवा काही गोष्टी अजिबात मध्ये घेऊन जाऊ शकत नाही असं आहे. तर बघू आता आपली एंट्री कोणत्या गेटने होते ते. चला मग. आता मोबाईल जमा करायची वेळ आलेली आहे आणि यानंतर थोडं शूट करायला नाही भेटणार. तर तुम्ही इकडे बघू शकता, मोबाईल लॉकर आहे आणि मोबाईल लॉकरसाठी 5 रुपये पे करायचे आहे असं तिथे लिहिलेलं आहे. तिकडे फ्री शूजचं स्टँड आहे. तर मग आम्ही दर्शन करून घेतो आणि मग त्याच्यानंतर जे काही शूट करायचं असेल ते मी तुम्हाला शूट करून नंतर म्हणजे दाखवेल. पण आता मला मोबाईल जमा करायचा आहे, ठीक आहे. तर मंडळी, आमचं दर्शन झालेलं आहे आणि दर्शन झालं त्यानंतर आतमध्ये ना मोबाईल अलाउड नाही आहे, खूप स्ट्रिक्ट आहे. तर मग काही वेळा म्हणजे ना मी काय केलं, मोबाईल पहिले तुम्हाला सांगितलं होतं की मोबाईल लॉकरमध्ये ठेवलेला होता, मग त्याच्यानंतर मग बाहेर निघालो आणि मोबाईल घेतला आहे आता. तर खूप छान आहे दर्शन, खूप छान झालं, एवढं सुंदर दर्शन झालं ना अक्षरशः, म्हणजे घाई नाही की गडबड नाही, काही नाही, एकदम व्यवस्थित दर्शन झालं. आणि इकडे Aarvish पण छान खेळतोय. हाय कर, अरे बापरे, फ्लँकीच देतोय सर्वांना. तर मग आता बघूया. मग पहिले तर मला असं वाटतंय काहीतरी नाश्ता वगैरे करून घ्यायला पाहिजे, कारण सकाळी ना म्हणजे रात आम्ही जेव्हा उतरलो होतो, मला असं वाटतं 3-3:30ला, तेव्हा आम्ही पोहे खाल्लेले. त्याच्यानंतर अजून काहीच नाही खाल्लं, कारण म्हटलं होतं दर्शन झाल्यानंतरच काहीतरी खाऊया. मग आता दर्शन झालं आहे तर बघूया काहीतरी खाऊ, किंवा इकडे प्रसाद पण असतो, जेवणाची सोय असते. त्याच्याबद्दल मला अजून एवढं तर काही डिटेल्समध्ये माहिती नाही आहे, बट जर असेल तर मग मी ते तुमच्यासोबत शेअर करेल. आणि थोड्या वेळात तुम्हाला हा बाजूचा परिसर पण दाखवते. खूप सुंदर आहे, खूप छान आहे. आणि विशेष म्हणजे आज जास्त गर्दी नाही आहे, कमी गर्दी आहे, त्यामुळे दर्शन खूप छान झालं. तर चला मग थोड्या वेळात भेटते तुम्हाला. तुम्ही इकडे बघू शकता बाजूचा परिसर.
गार्डन आहे हे आणि आतमध्ये हे गार्डन, बाहेर नाही आहे. इकडे विशाल Aarvishला घेऊन बसलाय. तर मंडळी, एक अजून गुड न्यूज आहे की आपले यूट्यूब फॅमिली मेंबर्स आपल्याला भेटले आहेत आणि ताई आहेत, ताईंच्या दोन मुली आहेत, दादा पण आहेत तिकडे. ताई, नाव सांगा.
सोनाली सोनार.
ओके.
तिचं नाव संचिता, मनस्वी आणि भिकचंद सोनार.
अच्छा, तर मला यांना हो बोल.
मी यांचे व्हिडिओ रोज बघते, पहिल्यापासून बघते. छान असतात व्हिडिओ, मस्त असतात, आम्हाला आवडतात पण.
अच्छा, ठीक आहे, thank you so much. बस मला अजून
आणि Aarvishला बघायला जास्त आवडतं अजून त्याच्यामध्ये, त्याची मस्ती जी करतो थोडीफार, तर ते बघायला जास्त आवडतं आम्हाला अजून.
हो, Aarvish खूप खेळतोय. हो ना. <laughs> तर मग चला थोड्याशा गप्पा मारते यांच्यासोबत आणि मला खरंच खूप छान वाटतंय. मी बाबांच्या दरबारात आहे आणि मला यूट्यूब फॅमिली मेंबर भेटले, मग अजूनच मला खूप भारी वाटतंय.
हो, साईबाबांची इच्छा असणार आहे की आम्ही भेटावं म्हणून, म्हणून या दरबारातच आम्ही भेटलो एकमेकांना.
भेटावं म्हणून, बरोबर आहे. हो, बरोबर आहे. <laughs> ठीक आहे, चालेल, चला मग थोड्या वेळात बोलते तुमच्यासोबत. तुम्हाला सांगितलं की माझं आमचं दर्शन झालेलं आहे आणि थोडं मला यूट्यूब फॅमिली मेंबर पण भेटले होते, त्यांच्यासोबत मी गप्पा मारल्या, थोडा टाईम स्पेंड केला, खूप छान वाटलं मला त्यांच्यासोबत भेटून. आता आम्ही आलो आहोत मंदिराच्या बाहेर आणि बाहेरचा जो परिसर आहे तो तुम्हाला थोडक्यात मी दाखवते. आणि इकडे श्री साई पालखी गार्डन आहे. तर तिकडे साईबाबांची जी मूर्ती आहे ती खूप अशी म्हणजे मोठी आहे आणि पाणी वगैरे खूप छान आहे दिसतंय त्याच्यामध्ये. तर तुम्ही या, म्हणजे तुम्हाला पण मी आता तुम्हाला दाखवते हे गार्डन आणि या गार्डन म्हणजे बाबांचं जे मंदिर आहे त्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो किती भक्तिमय वातावरण आहे आणि किती प्रसन्न वातावरण आहे ते तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करते. तर चला माझ्यासोबत श्री साई पालखी गार्डनमध्ये या. तर जसं मी तुम्हाला सांगितलं आहे की गार्डनमध्ये एंट्री केल्यावरती आपल्याला बाबांची मूर्ती दिसते मोठी आणि कमळाचं फूल आहे, त्या फुलामध्ये बाबांची मूर्ती आहे आणि बाबांच्या हातात पाण्याचा जो हंडा आहे तो आहे, कळशी आहे आणि त्याच्यामधून पाणी येतंय, खूप सुंदर दिसतंय. तर तुम्हाला मी दाखवते, तुम्ही बघू शकता इकडे. जसं मी तुम्हाला सांगितलं मंडळी की हे पालखी गार्डन आहे, तर इकडे साईंची पालखी आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे आहे साईंची मोठी मूर्ती, त्यांच्या हातामध्ये बघा पाण्याची हंडा आहे. सबका मालिक एक. डोळ्यांवरती ना खूप काळोख होते, मला अंदाज लागत नाही की तुम्हाला कितपत स्पष्ट दिसतंय. जसं म्हणलं मी तुम्हाला सांगितलं त्या हिशोबाने साईंची मूर्ती तुम्ही इकडे बघू शकता.
हे गाईज, आमचं दर्शन झालं. आम्ही आता मंदिराच्या समोरच्या साईडला आलो आहे, बाहेर आलेलो आहोत आणि आता लागलेली भूक, कारण सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही आहे त्यामुळे. आणि आरविश झोपी गेला. आरविशने फक्त दूधच पिलं सकाळी. पोहे त्याला भरवले होते पण नाही खाल्ले त्यांनी. त्याच्यानंतर एक दोन बिस्किट्स खाल्ले होते फक्त आणि दूध पिला होता. या व्यतिरिक्त अजून काही खाल्लं नाही आहे त्याने आणि झोपला. नाही तर आता काहीतरी भरवलं असतं त्याला. बघू, तर उठवलं तर म्हणजे त्याला भरवेल मी. आणि आता आम्ही आहोत साई अमृत म्हणून हॉटेल आहे तिथे आहोत. अगदी मंदिराच्या समोरच्याच साईडला आहे. तर बघू इकडे काय काय भेटतं आणि तुम्हाला हॉटेल पण दाखवते. बॅक साईडला बघा, दाखवते मी थांबा. तुम्ही बघू शकता आरविश झोपला. विशाल, काय मग? ठीक आहे, चालेल. हे गाईज, विशालने मागवली आहे शेवभाजी आणि तंदूर रोटी. तर इकडे बघू शकता विशाल, टेस्ट करा. तर मंडळी चला, भूक लागली आहे, जेवण करून घेते. माझं बाळ झोपलं आहे, त्याच्यामुळे थोडं मला ना असं वाटतंय की माझ्या बाळाने काही खाल्लं नाही आणि मला म्हणजे असं तुरतूर लागते थोडी जीवाला ना का लागते. आपण नाही म्हटलं तरी जेव्हा आपण लहान बाळांना बाहेर काढतो किंवा या सगळ्या गोष्टी करता करता ना मला म्हणजे ते फील हो, माझ्या आरविशला सकाळपासून फक्त दूधच पिलाय आणि ते प्रत्येकाच्या बाबतीत होत असेल, असं माझ्या बाबतीतच नाही काय. कारण जेव्हा आपण बाळाला घेऊन प्रवास करतो किंवा या सगळ्या गोष्टी करतो, तर फक्त माझं व्लॉगिंग आहे, यामुळे पण बाकीचे म्हणजे ज्या बाळाला घेऊन बाहेर निघत असेल तर कोणतंही बाळ असो, ते मोठं असो, पण थोडी तरी लहान मुलांची दगदग होतेच या सगळ्यात. आणि हे मला जे फील होते मी ते तुम्हाला ऑनेस्टली सांगते. मी असं नाही सांगत की हो मी खूप लक्ष देते, मी खूप काळजी करते. कितीही म्हटलं तरी घरी घरी बाळ वेगळं असतं आणि जेव्हा बाळ बाहेर निघतं तर थोडंफार बाळ थकतं आणि त्याचं जे रुटीन असतं ते पण थोडंफार चेंज होतं. तर मला असं वाटतं. तर असं नाही की आर्विशवरती दुर्लक्ष वगैरे करणं, माझ्या आई तर पूर्ण लक्ष देत असते, पण मग तरी पण कुठेतरी फरक पडतोच या सगळ्या गोष्टींवरचा. तर ठीक आहे, चला जेवण करते. उठला तर बरं होईल, म्हणजे मला भरवून त्याला द्यायला एकदा त्याचं पोट भरलं तो छान खेळेल, मग काय टेन्शन नाही राहणार मला. ठीक आहे, चला. तर मंडळी, आमचं जस्ट जेवण झालेलं आहे. जेवण खरंच खूप छान होतं. आम्ही तुम्हाला जसं सांगितलं की मी शेवभाजी मागवली होती, या व्यतिरिक्त तंदूर रोटी होती आणि नंतर आम्ही दाल खिचडी मागवली. आर्विशला मी उठवलं आणि भरवण्याचा प्रयत्न केला, पण आर्विशने नाही खाल्लं काहीच. आणि अजून आता त्याच्यासाठी मसाला पापड पण मागवला, ते पण नाही खाल्लं आर्विशने. कदाचित त्याची झोप नाही झालेली, त्याच्यामुळे चिडचिड करतोय थोडासा. तर बघते मी परत रूमवरती जाते, जरा वेळ त्याला झोपवते आणि दूध वगैरे देते. त्याच्यानंतर मग कसं त्याची झोप झाली तर थोडं फ्रेश होईल आणि त्याच्यानंतर मग बाकीचा प्रवास करेल मी. आणि यानंतर कुठे जाणार आहोत ते तुम्हाला थोड्याच वेळात मी सांगते. तर चला मग भेटूया थोड्या वेळाने. मंडळी, जसं मी तुम्हाला दुपारी सांगितलं की आम्ही जेवण केलं आणि नंतर हॉटेलवरती जाणार आहोत. तर मग आम्ही हॉटेलवरती आलो, थोडा आराम केला, आर्विशला दूध वगैरे दिलं, आर्विशला अर्धा एक तास झोपवलं. आता म्हणजे त्याची चिडचिड नाही होणार आणि बाकीचा माझा प्रवास जो आहे तो व्यवस्थित होईल. तर मग आता मी चेकआउट केलेला आहे आणि आम्ही आता निघतो आहोत इकडनं. तर आता यापुढचा जो प्रवास आहे किंवा आम्ही कुठे जाणार आहोत यानंतर हे तुम्हाला मी पुढे सांगते. तर मग चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. तर मंडळी, आम्ही निघालो आहोत शनी शिंगणापूरसाठी आणि मग तिकडनं रात्री नाशिकला जाणार मी परत रिटर्न. आणि आता खरंच थोडं बरं वाटतंय, थोडंसं आराम केला तर. आता सकाळपासून थकल्यासारखं होत होतं, तर रात्रीचा पण प्रवास झाला होता. आता आम्ही इकडे जस्ट बसमध्ये बसलो आहोत. इकडनं शनी शिंगणापूरसाठी बस आहे आणि अजून म्हणजे ही शिर्डीमधनंच बस जाणार आणि परत शिर्डीमध्येच आणून सोडणार. काय एक पर पर्सन किती हो? अच्छा, म्हणजे एका व्यक्तीचे 200 रुपये असं आहे. म्हणजे घेऊन पण जाणार आणि सोडणार पण असं आहे या लोकांचं. तर मग ठीक आहे, चला मग पुढे तुम्ही कंटिन्यू बघत राहा. इकडे आहेत विशाल, आर्विश तिकडे मागे बसलाय. आरूला बघा, गाडी चालू झाली. तर आर्विश पण तिकडे बसलाय मस्त. तर चला मग.
तर मंडळी, आम्ही निघालो आहोत शनी शिंगणापूरला आणि रस्त्याने जशी गाडी चालते ना, तर सगळीकडे पेरूचे मळे आहेत, ऊसाची शेती आहे. त्याच्यानंतर म्हणजे असे भरपूर प्रकारचे मला दिसते. मी खिडकीमधून बसले ना, तर सॉरी, सगळं दिसतंय. आणि बस एका ठिकाणी थांबली आहे 10 मिनिटासाठी. म्हणजे तर बस एका ठिकाणी थांबलेली आहे, म्हणजे उसाचा रस पिण्यासाठी 10 मिनटं. तर तुम्हाला दाखवते मी, इकडे या. आपण तिकडे शकतो. मस्त असा फ्रेश उसाचा रस दिलेला आहे त्यांनी पिण्यासाठी. खूप छान, मस्त. तर मंडळी, उसाचा रस तर बनतो आहे. ही रसवंती आहे. त्यांनी मला अजून एक नाव सांगितलं याचं. मारायची मला भीती वाटते खरं तर. अरे, हा खिल्लारी आहे ना? खिल्लारी आहे ना? हा, खिल्लारीच आहे हा. शिंग बघा कसे आहेत. आरू झोपला आहे ना, तर आरूने हंब हंब करून त्याला ओरडून केलं असतं. आणि असा हा गोल फिरतो आणि मग तिकडनं म्हणजे रस काढला जातो ऊसाचा. त्यांनी मला नाव रसवंती म्हणून सांगितलं आणि अजून चरक म्हणून एक नाव सांगितलं आहे. आणि याचं नाव काय ते मला नाही माहिती. शंकर नाव आहे त्याचं. अरे वा, तुझं नाव शंकर आहे. माझा आरू झोपलाय, नंतर जाम खेळला असता. आणि ते मारत वगैरे काही नाही, एकदम मस्त शांत उभा आहे तो. मला भीती वाटते तरी. शंकर. आणि त्याचं नाव आपल्याला समजलेलं आहे शंकर. तर चला अजून बघू खायला काय काय भेटतंय मग. इकडे पण मागे जर मी तुम्हाला दाखवलं तर पूर्ण शेतीच आहे, सर्व शेतीचा भाग आहे. तुम्ही मागे बघू शकता, सगळीकडे फक्त हिरवीगार शेतीच शेती दिसते ऊसाची. आणि बाकी तिकडे नारळाचे झाडं वगैरे आहेत आणि इकडे गाया त्यांचे जे आहेत ते बांधलेले आहेत. तिकडे बघा मस्ती मस्ती.
आणि ते मला स्वतः सगळं सांगतायत की इकडे असं आहे, इकडे तसं आहे. व ऊस सोलतायत ते दादा. आणि तसं टायर लावून जे पण प्रवासी येतात ते ऊस वगैरे पिताना असं टायरवरची झोक्याची मज्जा घेऊ शकतो.
तर तुम्ही इथे पाहू शकता, Aarvish आता झोपातून उठला आहे. <laughs> तो बैलासोबत खेळतोय आणि त्याला बघून खूप खुश झालाय Aarvish. त्याला खूप आवडतं असं प्राणी, डॉगी असला, मांजर असली, बैल असला, त्याला खूप आवडतं, आनंद होतो खूप बघून.
Aarvish एक आहे की प्राण्यांवरती त्याचा खूप जीव आहे, म्हणजे मला पण अजून समजत नाही, पण मिठू घरी आहे ना, तो मिठूला खूप जीव लावतो. आणि झोपेतून उठलाय, झोप पूर्ण नाही होते तो आमच्याकडे, झोप पूर्ण नाही होत त्यामुळे थोडी चिडचिड आहे चालू. कुठे कुठे शंकर, कुठे शंकर, कुठे कुठे शंकर, कुठे? हा शंकर आहे. बाय कर त्याला, बाय कर त्याला, बाय कर, बाय बाय बाय. ये अरे मागितला मागितला. मंडळी, आम्ही जस्ट इकडे पोहोचलो आहोत आणि <laughs> खूप थंड पाण्याने आम्हाला तोंड धुवायला सांगितलंय मंदिरात दर्शन घेण्यासाठी. आणि त्या व्यतिरिक्त काही त्यांचे माणसं आहेत, ती पूर्ण माहिती सांगणार आहे मंदिराबद्दल. तर बघूया काय आहे ते, तसं तुमच्यासोबत पण शेअर करते. चला मग.
मंदिरामध्ये इथं मंदिरामध्ये कुणी पंडित, पुजारी, बामण, भटजी कुणी नसतात. शनिदेवाची जी पूजा आहे तुमच्या स्वतःच्या हाताने करावं लागते, कारण आपली जी अडचण तकलीफ दोषी आपल्या नावात आणि राशीमध्ये असते ती आपल्या स्वतःच्या हाताने सोडवावी लागते. पहिले लेडीजला मंदिरामध्ये एंट्री नव्हती, लोक पुरुष लोक आंघोळ करून धोती लावून जात होते, त्यावेळेस काही लेडीज जात नव्हत्या. ते सिस्टम आता देवस्थानने बंद केलं. आता लेडीज जन सर्वजण मंदिरामध्ये जातात, असं 7 ठिकाणी दर्शन होतं. हे बघा दादा, हे पूजा सामान तुम्ही हातात घेऊन गेले, तुम्ही स्वतः पंडित स्वतः पूजा करा. फर्स्ट पहिले तुम्हाला महाद्वार गेट लागतो. गेटच्या आतमध्ये एंट्री केली, शिवशंकर भगवानचा त्रिशूल लागतो. त्रिशूल हा काळा कपडा रुईचा हा तुमचं नाव आणि राशी बोलायचं, नाव आणि राशी बोलून शिवशंकर भगवानच्या त्रिशूळावर चढवा. याच्या खाली नारळ असतो आणि प्रसाद असतो. शनिदेवाचा प्रसाद खात नाही. नारळ प्रसाद मात्याला बळीला लावा, डोक्यावरती एक वेळेस उतरून उजवीकडे डावीकडे. दिवसाच्या बाजूला हुंडी, हुंडीमध्ये पूर्ण अर्पण करा, दान करा. तोडू नका, फोडू नका, खाऊ नका. ही अगरबत्ती होमकुंडामध्ये जा, तेल देवाच्या तेलकुंडामध्ये टाका, फुलं देवाच्या मूर्तीवर चढवा. तुम्हाला इथं तेलकुंडामध्ये तेल टाकलं तुम्हाला फ्रीमध्ये, देवापाशी जाऊन तेल टाकलं तरी तिकीट लागतं देवस्थानाला, ठीक आहे, आमच्या घरचे नाही. हे फुलं देवाच्या मूर्तीवर चढवा खाल्लं. एवढ्या ह्या 6 वगे देवाच्या चरणाला 7 वेळेस दत्त.
आहोत मंदिराच्या अगदी जवळ आणि तुम्ही इकडे बघू शकता मंदिराकडे. चला मग आतमध्ये. गाईस, तुम्ही बघू शकता मंदिराचं पूर्ण मार्बलमध्ये काम केलेलं आहे आणि पूर्ण ग्रे मध्ये आहे काम, ग्रे मार्बल टाईप आहे.
म्हणजे तुम्ही इकडे बघू शकता किती सुंदर गेट आहे आणि वरती नाव लिहिलेलं आहे श्री शनीश्वर देवस्थान म्हणून आणि खूप सुंदर वाटतंय, खरंच खूप छान आहे. इकडे जे तेल दिले त्यांनी ते असं अर्पण करतात, बघू शकता तुम्ही.
वेदाहमेकं पुरुषं महन्तमा.
अच्छा, त्रिशूळावरती काळा कपडा टाकायचा त्यांनी सांगितला.
देवेभ्यः आतपतियो देवानां पुरोहितः पुष्पो ज्योतिरेभ्यो जातो नमोर्षाय ब्रह्महि ऋषं ब्रह्मञ्जनयन्त देवा अग्रे तद्ब्रुवन्न यद्वैवं ब्राह्मणो विद्या तस्य देवा असं नमः.
काय कसली पूजा?
विलेपनार्थे चन्दनं मा.
मंडळी, इकडे तुम्ही बघू शकता देवाला आंघोळ घातली जाते आहे आणि त्यांचा जो वस्त्र आहे ते प्रदान केले जात आहेत. आणि इकडे लगेच देवाची आरती घेतली गेली, पण या पुढचा मला व्हिडिओ शूट करता नाही आला आणि मोबाईल स्विच ऑफ झाला होता माझा. तर हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.
ॐ शं शनैश्चराय नमः. नीलमुक्ताफलाशी जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान शुभ दोबारा ऋणुनवेणुपुरे चरणी लागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरते जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदन सरसोंड वक्र तुंड त्रिनेना सहस्रामात्रा वट्वारी सदना संकष्टी पावावी गिरवाणी रक्षा सुरवर वंदना जय देव जय.